नागपुरात कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग चौक येथे आरोग्य विभाग जिल्हा परिषद नागपूर यांच्या वतीने जिल्हास्तरीय आशा स्वयंसेवक सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आशा कार्यकर्त्यांनी ग्रामीण भागात केलेले काम पाहून त्यांचा गौरव करण्यात आला. या सभागृहामध्ये हजारच्या वर आशा स्वयंसेवक कार्यकर्ता उपस्थित होत्या. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकड्डेने आपल्या प्रतिक्रियेद्वारे सांगितले की पूर्ण महाराष्ट्रामधून ही एकमेव जिल्हा परिषद आहे. यावेळी मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ता अनिल देशमुख, सुनील केदार यांचा शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मंचावर उपस्थित असलेले मान्यवरांनी आशा स्वयंसेवक यांना संबोधित केलं.
मध्ये सांगा मला, काय उद्देश होता, का होता सांगा.
नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात गावामध्ये रबरब दिवस रात्र कमी मानधनामध्ये ज्या आशा वर्कर काम करत असतात, आशा वर्कर आरोग्य सेवा देत असतात, कोरोनाच्या महामारीमध्ये त्यांनी जीवाची पर्वा न करता, मानधनाची पर्वा न करता अशी एक चांगली आरोग्य सेवा दिली. म्हणून आशा वर्करांचा सन्मान व्हायला पाहिजे. नागपूर जिल्हा परिषदची ही संकल्पना होती आणि नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि जिल्हा परिषदच्या शेष फंडांतर्गत जिल्ह्याच्या नागपूर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हास्तरीय आशा वर्करांचा हा सन्मान मेळावा, हा कार्यक्रम आज सुरेश भट सभागृहामध्ये 6 ऑगस्टला जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. आशांना सन्मान मिळाला पाहिजे, आशांना योग्य मानधन मिळाला पाहिजे आणि त्यांची कुठेतरी नोंद व्हावं ही नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने आम्ही हे एक पाऊल नागपूर जिल्हा परिषदनी समोर ठेवलेलं आहे. माननीय सुनील केदार साहेब यांच्या नेतृत्वात नागपूर जिल्हा परिषद आम्ही कार्य करत आहोत आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदची टीम आम्ही काम करत आहोत आणि एक चांगला कार्यक्रम आशाताईंसाठी जिल्हास्तरीय जिल्हा परिषदने घेतलेला आहे.
भाऊ, कार्यक्रमाच्या बारे में सांगा.
नागपूर जिल्हा परिषदेच्या वतीनं एक स्तुत्य उपक्रम आपण पाहाल गेल्या 2 वर्षापासून घेत आलाय. या ठिकाणी नवीन या 2020 पासनं जी जिल्हा परिषदमध्ये बॉडी आली त्यांनी आशाताई वर्कर त्या ठिकाणी आरोग्य सेविका यांचा मान वाढून, त्यांचा सन्मान वाढून त्यांच्या मूलभूत हक्काच्या प्रश्नासाठी कुठेतरी लढा दिला. आणि आपण पाहाल या महाराष्ट्र सरकारला, सरकार कोणाची असो, त्यांना त्या ठिकाणी त्यांचा हक्काचा मोबाईल हा करूनच आपण त्या ठिकाणी दिला. या ठिकाणी आरोग्य समितीचे सगळे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे सभापती व सगळ्या या बॉडीचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या आशाताई, आमच्या अंगणवाडी सेविका, आमच्या या सगळ्यांसाठी आमचा लढा त्या ठिकाणी जोरदार पद्धतीने चालूच राहील.
जिल्हा परिषद नागपूरच्या आरोग्य विभागाद्वारे कोरोना काळात ज्यांनी छान उत्तम पद्धतीने कार्य केलं असं आशा स्वयंसेविका गट, आशा गट प्रवर्तक यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने जिल्हा परिषद आरोग्य विभागाने स्वतःच्या शेष फंडामधून हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाद्वारे त्यांचा सन्मान वाढवण्याचं काम जिल्हा परिषद आरोग्य विभागाने केलेलं आहे. निश्चितच ग्रामीण भागातील महत्त्वाचा दुवा ह्या आशा सेविका आहे, त्यामुळे त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान हा व्हायला पाहिजे. त्यामुळे एक जिल्हा परिषदेने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातील ही एकमेव जिल्हा परिषद आहे जिने पुढाकार घेऊन आशा स्वयंसेविकांचा सत्कार केलेला आहे, सन्मान केलेला आहे.
MAHANEWS 7 साठी कॅमेरा पर्सन अविनाश टोटडेसह सोनल कुर्गे, नागपूर.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन. यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड. साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध. तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे. तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ. For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर.